खालच्या रानात मकच्या मळ्यात सांग काय करती अर्पिता?
खेळतीये.
काय खेळती अर्पिता?
फुगं फोडतीये.
कितीदा फुग फुग जेव्हा बघल तेव्हा फुगच फोडी ती ग.
पिन फुगवाली काम झालंय.
मग काय तर काय लका काय बोलावा ग अर्पिता, त्या बारक्या लेकरावाने फुग खेळायचं म्हणून सांगते मला आता. अन
बघ किंवा पवनचे पप्पा, मी पण एक बारकं लेकरू आहे म्हणून समजा की मला पण फुगं ही काय तर आणून दे जा खायला.
नाही बाबा, तसला खर्च माझ्याच्यानं नाही झेपणार. तुझ्या मम्मी पप्पाकडनं घे तुझा खर्च फुग्याचा, कुठं कशाचा, भांडी बासणं काय खेळायची तर तुला.
पण माझ्या मम्मी पप्पांनी तर लय भांडी बासणं दिली ती, तीच खेळता खेळता कटाळा आला. अजून ही बारकी भांडी बासणं कवा खेळा, नगच खेळायला आपल्याला.
असं म्हणते होय? नकोच का खेळायला तुला?
नकोच.
नग तर राहू दे मग, तेवढाच टाइम वेस्ट जाणार नाही, कळालं का तू?
वा वा, काय विचार आहे तुमचे, खूप छान.
चांगलं काय तर काम कर त्याच्या वाटणीचं.